पुसद-शेंबाळपिंप्री मार्गावर आमदारी जवळ भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. तीन महिन्यातील पंधरावा अपघात. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान पुसद-शेंबाळपिंप्री मार्गावर आमदारी गावाजवळ घाटात मोटरसायकल आणि इंडिका गाडीचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात मिलिंद वाहुळे राहणार शेंबाळपिंपरी, नितीन जमदाडे, उमेश जमदाडे राहणार उंचेगाव हे तीन तरुण गंभीरपणे जखमी झाले. जखमी झालेल्या युवकांना तात्काळ पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले होते. परंतु रुग्णालयात दाखल होण्यापूर्वी गंभीरपणे जखमी झालेल्या उमेश याचा दुर्दैवाने मृत्यू झाला. हा अपघात इतका गंभीर होता की गंभीर जखमी उमेश याचा एक पाय तुटून चक्क दूर पडला. त्यामुळे त्याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असल्याने दवाखान्यात दाखल करण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला. तर गंभीर जखमी असलेल्या इतर दोघांना शासकीय रुग्णालयातून पुढील उपचारासाठी मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले आहे. पुसद पिंपरी रोडवर अपघाताची मालिका सुरूच असून मागील तीन महिन्यातील हा पंधरावा अपघात असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. अनेक तरुण बेभान होऊन सुसाट वेगाने गाड्या चालवत आहेत, परंतु वाहतूक पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याची बाब नागरिक बोलून दाखवत आहे.